आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
पोलीस निरीक्षकांवर तक्रारदाराला दिला चोप, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा तीव्र निषेध मोर्चा. वणावल येथे सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांविरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या आरोपींविरोधात पोलीस ठाण्यात चौकशी सुरू असताना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे शिरपूर विभाग प्रमुख जयेश दिलीप पाटील यांनाच पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील हे पोलीस व्हॅनमधून घरी जात असताना पोलीस ठाण्याच्या बाहेर उभे असलेल्या जयेश पाटील यांना जवळ बोलावून विनाकारण अपशब्द व शिवीगाळ करत मारहाण करण्यात आल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान यांच्याकडून करण्यात आलाय. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या प्रकारामुळे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरपूर विभागाने तीव्र निषेध नोंदवला असून आरोपी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाईची मागणी केली आहे. तसेच पोलीस प्रशासन गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आलाय. या प्रकरणी संबंधित पोलीस कॅमेऱ्यांची तपासणी करून सत्य समोर आणावे, तसेच जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
काल जो निंदनीय प्रकार झाला, एक हिंदू मुलाने अफजल खान वधाचं जे सगळ्या ठिकाणी शाळेपासून ते सगळ्या ठिकाणी दाखवलं गेलेलं ते चित्र त्याच्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर टाकलं. त्याच्यावर घाण घाण कॉमेंट्स आल्यात. त्या घाण कॉमेंट्सचं त्यांनी कायदेशीर मार्ग म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर बाहेर काही मुलं उभे होते की भाऊ साहेब संतापात आहेत त्या विषयाला घेऊन की काही इथलं वातावरण खराब व्हायला नको, त्यांची काळजी रास्त आहे, साहेबांची, अधिकाऱ्यांची रास रास्त आहे सगळी काळजी. मात्र त्यांनी काय कारण असेल ते भगवंताला माहिती की बाहेर आलेत आणि जे श्री शिवप्रतिष्ठानचे तालुका प्रमुख अतिशय शांत मुलगा, त्या मुलाला जयेश पाटीलला त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जे अमानुष त्यांना मारहाण झाली त्याच्यात त्याला दुखापत झाली, तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. असला प्रकार मुस्लिम तुष्टीकरणासाठी जर होत असेल तर आम्ही याचा निषेध करतो. अनावधानाने झाला असेल तर एका एखाद्या वेळेस आपण समजू शकतो की एखादा झापड त्यांनी ठेवली असती, पण या ज्या पद्धतीने मारहाण केली त्याचं चित्रीकरण आमच्याकडे आहे आणि ते अतिशय निंदनीय आहे. आमची एकच मागणी आहे की अशा अधिकाऱ्यांचं निलंबन जे ते ताबडतोब व्हायला पाहिजे व जे ठिकठिकाणी जे अफजलखान वधाचा जो शाळेत शिकवले गेलेला विषय आहे त्या पोस्टरला जे फाडण्याचा, जमा करण्याचा जो प्रकार शिरपूरमध्ये होतोय तो योग्य नाही.
आम्ही चौका चौकात अफजल खान वधाचं चित्र लावू आणि रितसर लावू, रीतसर जे रीतसर लावायला पाहिजे त्या पद्धतीने लावू. आणि आमचा इतिहास जो आहे तो इतिहास छत्रपतींचा इतिहास आहे. आमचा इतिहास जो आहे तो आमच्या पूर्वजांनी जे केलेले शौर्य केलेले, पराक्रम केलेले त्याचा इतिहास आहे. आणि ते आमच्या पुढच्या पिढीला नाही दाखवणार तर कोणाला दाखवणार? आणि जर कोणी औरंग्याची अवलाद जर त्याच्यात आडवं येत असेल तर त्याला ज्या भाषेत समजेल त्या भाषेत समजावून आम्ही ते लावणार पण आणि याच्या पुढे काम पण करणार. आणि असं कोणी दांडगाई करत असेल, अधिकाऱ्यांनी सुद्धा माझी एक विनंती ऐकून घ्यावी की असला प्रकार करू नये, कायद्याला हातात घेऊ नये. तुम्ही सन्माननीय व्यक्ती आहेत, तुमच्या सन्मानाला आम्ही धक्का लागू देणार नाही हे आम्ही तुम्हाला शब्द देतो. पण तुम्ही आमच्या नाकाला धक्का लावतील, आमच्या धर्माच्या भावनेला दुखवतील, हे काही योग्य नाही. ही तेवढी काळजी घ्यावी. जय श्री.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.